सातारा जिल्ह्यात पावसाळी पर्यटनाचा दणक्यात श्रीगणेशा. मान्सून दाखल होताच निसर्ग बहरला, पर्यटक गर्दी करण्यासाठी सज्ज. महाराष्ट्रातील निसर्गरम्य सातारा जिल्ह्यात यंदा पावसाळी पर्यटनाला अपेक्षापेक्षा लवकर आणि मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. मे महिन्यातच जिल्ह्याला झोडपून काढलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्याचे निसर्ग सौंदर्य अक्षरशः खुलून आले आहे. जिल्ह्यातील डोंगररांगा हिरव्यागार शालूने नटल्या असून सर्व नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. डोंगरकड्यावरून कोसळणारे धबधबे आता पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाले आहेत, ज्यामुळे निसर्गाची एक भव्य आणि विलोभनीय पर्वणी जिल्ह्याने पर्यटकांसाठी खुली केली आहे. त्यातच भारतीय हवामान खात्याने मान्सून सातारा जिल्ह्यात दाखल झाल्याची जवळजवळ अधिकृत घोषणाच केलेली आहे. पावसाळी पर्यटनाला आणखीनच गती मिळालेली आहे. मान्सूनचे वेळेपूर्वीचं आगमन आणि निसर्गाची स्वर्गीय उधळण. दरवर्षी जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचे आगमन अपेक्षित असते, परंतु यंदा मे महिन्यातच झालेल्या विक्रमी पावसामुळे जिल्ह्याने मान्सूनपूर्व स्थिती अनुभवली. आता मान्सूनने औपचारिकरित्या सातारा जिल्ह्यात प्रवेश केल्याने निसर्गाची किमया अधिकच स्पष्ट झाली आहे. सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगा, घनदाट जंगल आणि डोंगर कड्यावरून कोसळणारे धबधबे आता पूर्ण क्षमतेने गर्जना करत आहेत, जे पर्यटकांना एक अविस्मरणीय अनुभव देत आहेत. काही पर्यटनाला आवडणारे धबधबे आपल्याला सांगेन. साताऱ्यातला सर्वात महत्त्वाचा आणि पर्यटकांचा आवडता धबधबा जो आहे तो म्हणजे वजराई धबधबा. तो आहे बामनोली या गावाच्या जवळ. महाराष्ट्रातील सर्वात उंच धबधबा म्हणून ओळखला जाणारा हा वजराई धबधबा सध्या आपल्या रौद्र आणि तितक्याच सुंदर रूपात कोसळताना दिसत आहे. बामनोली परिसरातून कोयना धरणाच्या जलाशयाकडे जाताना हे विहंगम आणि चित्तवेधक दृश्य पर्यटकांना थक्क करणारे आहे. दुसरा धबधबा म्हणजे ठोसेघर धबधबा, जो कास पठार मार्गेही आपण जाऊ शकतो, सज्जनगड मार्गेही जाऊ शकतो. हा ठोसेघर धबधबा पावसाळ्यात पर्यटकांचा प्रमुख आकर्षण ठरतो. अनेक धबधब्यांच्या प्रवाहांचा समूह असलेला हा धबधबा तोही आता पूर्ण क्षमतेने वाहत आहे. नागेश्वर धबधबा, जो महाबळेश्वरच्या जवळ आहे. निसर्गरम्य नागेश्वर मंदिर परिसरात असलेला हा धबधबा देखील आता पूर्ण ताकदीने कोसळत आहे, ज्यामुळे या शांत आणि आध्यात्मिक ठिकाणाचे सौंदर्य अधिकच वाढलेले आहे. कुंभार्ली घाटातील अनेक धबधबे आहेत. त्यापैकी कराड ते चिपळूण मार्गावरील कुंभार्ली घाटात पावसाळ्यात जागोजागी अनेक लहान मोठे धबधबे तयार होतात, जे प्रवाशांना एक वेगळाच आणि रोमांचक अनुभव देतात.
जिल्ह्यातील अनेक लहान मोठे ओढे, झरे आणि धबधबे आता प्रवाहित झाले आहेत, ज्यामुळे प्रत्येक ठिकाणी एक वेगळेच ताजे तवाने करणारी अनुभूती पर्यटकांना येत आहे. हिरवीगार वनराई, दाट धुके आणि त्यातून कोसळणारे धबधबे असं मनमोहक आणि चित्तवेधक दृश्य पाहण्यासाठी केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून पर्यटक सातारा जिल्ह्यात दाखल होण्याची आता शक्यता वाढू लागलेली आहे. छायाचित्रकार आणि निसर्गप्रेमींसाठी तर ही एक सुवर्णसंधीच असते, कारण त्यांना निसर्गाची ही अनोखी किमया कॅमेऱ्यात कैद करण्याची संधी मिळते. पर्यटन व्यवसायाला मोठी चालना आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला या पावसाने आपल्या सातारा जिल्ह्यात मोठी बळकटी मिळत असते. मान्सूनच्या वेळेपूर्वी झालेल्या आगमनामुळे सातारा जिल्ह्यातील पर्यटन उद्योगाला आता मोठी चालना मिळणार आहे. गेली काही वर्ष करोना असेल आणि अन्य कारणांमुळे मंदावलेला हा व्यवसाय आता पुन्हा तेजीत येईल, अशी अनेक हॉटेल व्यावसायिक आणि पर्यटन क्षेत्रातील तज्ज्ञांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आपण जरा हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या व्यावसायिक लोकांशी काही बोलल्यानंतर असं समजतं की या हंगामात महाबळेश्वर, पाचगणी, वाई यासारखी प्रसिद्ध थंड हवेची जी ठिकाणे आहेत, तसेच बामणोली आहे, मुनावळे आहे, तापोळ्यासारखी कोयना जलाशयासमोर जवळची आकर्षक ठिकाणे आता पर्यटकांच्या गर्दीने फुलून जातील. येथील हॉटेल्स आणि रिसॉर्ट्सला मोठ्या प्रमाणात बुकिंग्ज मिळायला आत्तापासूनच सुरुवात झालेली आहे. या बदलत्या हवामानाने स्थानिक व्यवसायाला बळकटी दिलेली आहे. पर्यटन वाढल्यामुळे स्थानिक छोटे मोठे व्यावसायिक, गाईड्स, टॅक्सी चालक, घोडेवाले, हस्तकला विक्रेते आणि विविध खाद्यपदार्थांची दुकाने यांनाही मोठा आर्थिक लाभ होणार आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण आणि दुर्गम भागातील स्थानिक रोजगारांनाही मोठी संधी म्हणजे प्री मान्सूनमुळं आपल्याला बघायला मिळत आहे. सामान्य पर्यटकांना आणि इतर जी सामान्य व्यावसायिक आहेत, छोटे छोटे व्यावसायिक आहेत, त्यांनाही या गोष्टीचा आता फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साहसी पर्यटन आणि कृषी पर्यटन, जे गेल्या काळापासून सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. पावसाळ्यात अनेक पर्यटक ट्रेकिंग आणि कॅम्पिंगसाठी पसंती देतात. सातारा जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक किल्ले आहेत. उदाहरणार्थ प्रतापगड आहे, सज्जनगड आहे, अजिंक्यतारा आहे आणि निसर्गरम्य असा डोंगर असल्याने साहसी पर्यटनाला यावेळेस मोठ्या प्रमाणात चालना मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याची एक आगळीवेगळी ओळख आहे. निसर्गाचे वरदान आणि पर्यटन स्थळांचे वैविध्य. सातारा जिल्ह्याला निसर्गाचे एक अमूल्य वरदान लाभलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, कडेदाट जंगल, खळखळणाऱ्या नद्या आणि मनमोहक धबधबे यांनी हा जिल्हा नटलेला आहे. पावसाळ्यात तर इथलं सौंदर्य अधिकच खुलून येतं. हिरवीगार वनराई, दाट धुके आणि कोसळणारे धबधबे असं मनमोहक दृश्य पर्यटकांना मंत्रमुग्ध करत असतं.
ऐतिहासिक किल्ले, पवित्र तीर्थक्षेत्र, उदाहरणार्थ क्षेत्र महाबळेश्वरचं मंदिर आहे, शिखर शिंगणापूरचं मंदिर आहे आणि शांत जलाशयामुळे या सातारा जिल्हा पर्यटनासाठी परिपूर्ण आणि विविधतेने नटलेला ठिकाण बनले आहे. यंदाच्या लवकर सुरू झालेला आणि मान्सूनच्या आगमनाने अधिकच बळावलेल्या पावसाळी हंगामामुळे सातारा जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्रात नवचैतन्य निर्माण झाले आहे. ही फक्त एक सुरुवात असून येत्या काही दिवसात पावसाळा पूर्ण क्षमतेने दाखल झाल्यावर सातारा जिल्हा पर्यटकांच्या गर्दीने गजबजून जाईल आणि निसर्गप्रेमींसाठी एक अविस्मरणीय अनुभव देईल अशी अपेक्षा आहे. निसर्गाची ही अप्रतिम भेट अनुभवण्यासाठी तुम्ही सज्ज आहात का? सातारा जिल्हा तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहे. आम्ही तुमची वाट पाहतोय.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.